मागून घे देवाला, मागून घे देवाला, देवा मुलगी होऊ दे मला, देवा मुलगी होऊ दे मला, देवा मुलगी होऊ दे मला. सुनबाई सांगते तुला, सुनबाई सांगते तुला, मागून घे देवाला, मागून घे देवाला, देवा मुलगी होऊ दे मला, देवा
मुलगी होऊ दे मला, मुलगी होऊ दे मला.
देवा शिकण्यासाठी शाळेत घालीन बाई तिला, शिकण्यासाठी शाळेत घालीन बाई तिला, सुशिक्षित आणि सुसंस्कृत डॉक्टर बनवीन तिला, सुशिक्षित आणि सुसंस्कृत डॉक्टर बनवीन तिला. आनंद वाटेल देवा मगरे, आनंद वाटेल देवा मगरे स्वर्गात आनंदीला, आनंद वाटेल देवा मगरे स्वर्गात आनंदीला.
आनंदी गोपाळ.
मुलगी होऊ दे मला, देवा
मुलगी होऊ दे मला, मुलगी होऊ दे मला, मुलगी होऊ दे मला.
देवा देवा हो. सीता सावित्रीचे संस्कार देईन तिला,
सीता सावित्रीचे संस्कार देईल तिला,
जना मुक्ताबाईचे धडे देईन तिला,
जना मुक्ताबाईचे धडे देईल तिला.
मीराबाईचाच सांगेल कित्ता गिरवायला,
मीराबाईचाच सांगेल कित्ता गिरवायला.
देवा
मुलगी होऊ दे मला, देवा मुलगी होऊ दे मला, देवा मुलगी होऊ दे मला, मुलगी होऊ दे मला.
देवा
हो.
ड्रायव्हर स्कूल मध्ये नाव मी घालीन मुलीला,
ड्रायव्हर स्कूल मध्ये
नाव मी घालीन, स्वर यात्रेत पण तिला मी धाडीन,
स्वर यात्रेत पण तिला मी धाडीन.
शिकवीन बाई तिला विमान चालवायला,
शिकवीन बाई तिला विमान चालवायला.
देवा
मुलगी होऊ दे मला, मुलगी होऊ दे मला, मुलगी होऊ दे मला, मुलगी होऊ दे मला.
देवा देवा देवा
हो.
पसंतीच्या तिच्याच हो जावाई पाहिन,
पसंतीच्या तिचा हो
जावाई पाहिन, दोन कुळांचा
उद्धार करण्या तिला
बजावीन, दोन कुळांचा उद्धार करण्याची बजावीन. तसेच भारत मातेच्या राहत सेवेला, तसेच भारत मातेच्या राहत सेवेला. देवा मुलगी होऊ दे मला, देवा मुलगी होऊ दे मला, देवा मुलगी होऊ दे मला, देवा मुलगी होऊ दे मला. सुनबाई सांगते तुला, सुनबाई सांगते तुला, मागून घे देवाला, मागून घे देवाला. देवा मुलगी होऊ दे मला, देवा मुलगी होऊ दे मला, देवा मुलगी होऊ दे मला, देवा मुलगी होऊ दे मला.
खूपच मस्त.
हो का? छान.
जेवढा वेळ
आला ना, आला ना.
मग शिल्पाताई केला छान. मंगलताई पण करत.
हो, 3
आपण आता वाढदिवस करू. हो. आपल्या भगिनींचे करू आधी आणि मग या ज्या अन्नपूर्णा आल्या आहेत ना त्यांचे करू.
मंगला अण्णासाहेब देवरे.
ते कोण आहे?
मंगला अण्णासाहेब देवरे.
तुमचा आहे वाढदिवस. चला शिल्पा काढ.
एकच मिनिट मी बोलू.
हा, बोल ना. हिला आधी बोलायचं.
थोडं बसून घ्या, बसून घ्या थोडस. वहिनी, बसून घ्या थोडस.
हा, नाही, नाही, बोला एकच मिनिट. मी फक्त तुमचा वेळ नाही घेत. मला एक फक्त गणिताचे क्वेश्चन विचारायचे होते. आज आपण महिला दिन साजरा करतोय सगळ्या.